Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज. नाशिक महानगरपालिकेत महापौर आणि उपमहापौर पदाचा तिढा सुटताच शिवसेनेतील अंतर्गत नाराजी समोर आली. उपमहापौर पदावर विलास शिंदे यांची निवड झाल्यानंतर शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा नगरसेवक प्रवीण तिदमे यांनी आपल्या दोन्ही पदांचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. नाशिक महानगरपालिकेत स्वतंत्र लढलेल्या भाजप आणि शिवसेनेनं एकत्रित येत महापौर आणि उपमहापौर पदाचा तोडगा काढला होता. मात्र त्यानंतर काही तासातच शिवसेनेतील असंतोष उफाळून आलाय. शिवसेनेनं सहसंपर्क प्रमुख विलास शिंदे यांना उपमहापौरपद दिल्यानंतर महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत राजीनाम्याचा निर्णय घेतला. प्रवीण तिदमे यांनी शुक्रवारी सायंकाळी अधिकृत निवेदन जाहीर करत सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे राजीनामा सादर करणार असल्याचं सांगितलंय. निवेदनात त्यांनी निष्ठावंत आणि संघर्ष करणाऱ्या शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याची भावनाही व्यक्त केली. सौदेबाजी करून पक्षात आलेल्या नेत्यांना पदांची खैरात दिली जात असून प्रामाणिक कार्यकर्त्यांना डावललं जात असल्यानंच हा निर्णय घेतल्याचं तिदमे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. News bureau, Saksham police times news 112, Nashik.